बघा, मयूरने 140 रुपये प्रति किलो प्रमाणे 30 किलो चहा विकत घेऊन त्यात 150 रुपये किलो दराचा 20 किलो चहा मिसळला. या मिश्रणावर मयूरला 20% नफा हवा असल्यास त्याने ते मिश्रण काय भाव विकावे सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता यानं काय केलं बघा, काय काय करा लागते या प्रश्नामध्ये. मयूरनं 140 रुपये प्रति किलो प्रमाणे 30 किलो चहा विकत घेतला, म्हणजे 30 किलो चहा विकत घेतला 140 रुपये किलो प्रमाणे. हा आहे दर आणि हे झालं खरेदी. आता गुणाकार जेव्हा आम्ही करू, 14 3 42, त्यावर 2 0. या खरेदीला लागलेली ही रक्कम म्हणजे खरेदी एक म्हणा, खरेदी एक. पुढं गणित म्हणते की हा चहा त्यानं विकत घेतला आणि 150 रुपये किलो दराचा 20 किलो चहा त्याच्यात मिसळला. 150 रुपये किलो दराचा 20 किलो चहा केवढ्याचा हो? 20 किलो चहा 150 रुपये दर, ही दुसरी खरेदी, हा आहे दर, ही खरेदी दुसरी. हा जेव्हा तुम्ही गुणाकार करता 15 दोन्ही 30, त्यावर 2 0, म्हणजे ही खरेदी दोन, ही खरेदी दोन लेकरं. आता इथे एक दुसरा प्रश्न मनाशी असा निर्माण करा का बाबा एकूण खरेदी केली किती त्यानं? हा एवढा एवढा चहा घेतला, त्याच्यामध्ये हा चहा त्यानं मिसळवला, दोन प्रतीचा हा चहा एकमेकामध्ये मिसळवला, एकूण खरेदी किती? तेव्हा हा प्रश्न, हे दोन टोटल मारा, 4200 अधिक 3000 म्हणजे 7200. लक्षात आलं तुमच्या? 4 आणि 3 7 200, ही झाली त्याची एकूण खरेदी. गणित म्हणते की त्याला 20% नफा हवा. गणित म्हणते की त्या मयूरला 20% काय हवा? नफा हवा. मग आता हा नफा असो किंवा तोटा असो, होत असतो लेकरांनो खरेदीवर. खरेदी एकूण 7200, याला हवा नफा 20%. म्हणजे किती नफा हवा हा एक प्रश्न आम्ही विचारला पाहिजे आमच्या मनाशी. 7200चे 20% म्हणजे अपूर्णांक स्वरूपात व्यवहारी अपूर्णांकात अशा पद्धतीनं मांडा. आता हे दोन शून्य, हे दोन शून्य घालवा, 72 गुणीला 20, हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, सात दोन्ही आपलं बेदोनी चार आणि बे साती 14, हा एवढा त्याला नफा हवा. म्हणजे विक्री किती असावी, याला एकूण विक्री म्हणून हा प्रश्न पुन्हा. म्हणजे 7200 खरेदी, त्यावर नफा हवा 1440 रुपये, हा नफा. हे शून्य चार आणि चार दोन सहा आणि सात आणि एक आठ, ही असणार एकूण विक्री. आम्हाला असा नाही प्रश्न विचारला सर, प्रश्न काय विचारला, त्याने ते मिश्रण काय भाव विकावे, म्हणजे त्यानं ते मिश्रण प्रति किलो काय भावानं विकावं असा प्रश्न विचारला. म्हणून ही एकूण विक्री किंमत 8640 आणि भागीला एकूण चहा किलोमध्ये असलेला हा 30 किलो, हा 20 किलो, एकूण 50 किलो चहा आहे लेकरांनो, 50 किलो. शून्य शून्य घालवा, 864 भागीला 5, लक्ष द्या, म्हणजे 5 1 5 उरले 3 झाले 36, 5 7 35, उरला 1 झाले 14, म्हणजे 5 3 15 मोठे होतात, 5 2 10, आता उरले 4, घ्या दशांश चिन्ह, तर द्या 0, झाले 40, 5 8 40, 172.8 रुपये. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा म्हणजे त्यानं ते मिश्रण काय भाव विकावं सर, तर 172.8 रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल.